P S Storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. फ्रेंड्स, कथा आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथेला हाईप करायला विसरू नका. सुरुवात करूया कथेला. आशिक हूँ तेरा दिवाना भाग सोळावा, लेखिका Prachi Sule. आरवने त्यांच्याकडे पाहिलं. ते खरं बोलतायत त्याला वाटलं. पुढ्यात वाढलेल्या अन्नाकडे पाहिलं आणि सायलीचे शब्द आठवले. काहीही झालं तरी अन्नाचा कण वाया जाऊ द्यायचा नाही. त्याने डोळे बंद करून उघडले. डिश पुढ्यात घेतली व पहिला घास तोंडात घेतला. शंभू काका समाधानाने हसले. आरव सायलीच्या प्रेमात आहे त्यांची पक्की खात्री झाली. कथा पुढे सुरू. दार उघडले गेले आणि समोर वरुण होता. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं व एकाच वेळी त्यांच्या ओठावर हसू आले. Please come. वरुणने सायलीला आत यायला जागा करून दिली. सायली आत आली. त्यांचा फ्लॅट खूप छान सजवला होता. फर्निचर मोजकं पण मनोवेधक होतं. सायली, ये बस, स्वयंपाक तयार आहे, मी पानं घेते. वंदना किचनमधून बाहेर येत म्हणाली. काकू, मी इथे फक्त ताटावर बसायला आली नाहीये, मी पण येते तुमच्या मदतीला. सायली बोलली व किचनमध्ये गेली. विवेक सोफ्यावर बसले होते तर वरुण लॅपटॉपमध्ये काहीतरी काम करत होता. ते आलटून पालटून सायली व वरुणकडे पाहत होते. वरुणने मधूनच त्यांच्याकडे पाहिलं आणि भुवया वर करून काय असे केले. विवेक यांनी पटकन नकारार्थी मान हलवली. वंदना व सायलीने डायनिंग टेबलवर जेवण लावले. चला या दोघे, वंदनाने आवाज दिला. विवेक, वरुण, वंदना, सायली चौघे बसले. सायली, बरं झालं तू आलीस ते. शंभू काकांचा फ्लॅट कायम बंद. दुसरे अविनाश राय तर फॅमिली घेऊन सदा फिरतीवर. या मजल्यावर आम्ही तिघेच फक्त. पण आता तू आलीस बरं झालं, वंदना म्हणाली. थोडा वेळ सारे काही न बोलता जेवत होते. एक दोन वेळाच वरुण भाजी घेत होता तर सायलीही तेच घेत असताना दोघांचे हात एकमेकांना धडकले. सॉरी, तुम्ही घ्या, सायली पटकन म्हणाली. It's okay, तू घे आधी, तू गेस्ट आहेस, वरुण म्हणाला. इकडचं तिकडचं बोलत जेवण झाले आणि सायलीने सुटकेचा श्वास सोडला. वंदना नको म्हणत असताना तिने टेबल आवरले. हे करताना तिला विलाची आठवण आली. जेवण झाल्यावर ती अशीच टेबल आवरायची. डोळ्यासमोर आरव आला. काय करत असेल तो? त्याला आठवण येत असेल का? सायलीचं दुःख वर येऊ पाहत होते पण तिने थांबवले. सायली, थोडा वेळ बस, मग जा, वंदनाने आग्रह केला. सायली बसली. शंभू काका तुझे नातेवाईक का? म्हणजे तू तर मराठी आहेस आणि ते नॉर्थचे, वंदनाने विचारले. काकू, सगळी नाती रक्ताची असायला हवीत का? माणुसकीचे नाते आहेच की, सायली तंद्रीत बोलली. काय ग, काही समजलं नाही, वंदना न समजून बोलली. पण वरुणने सायलीचा चेहरा पाहिला. दुःखाने भरला होता. आई आता काही प्रश्न विचारेल पण ती अजून दुःखी होईल. तिला थांबवायला हवं. आई आजच आले ती, सगळं आत्ताच जाणून घेणार का? रोज गप्पा करा की, वरुणने वेळ मारून दिली.
हो हो, बरोबर म्हणतोयस. आम्ही काय आता रोजच बोलू. सायलीने वरुणकडे पाहिलं. तिच्या नजरेत thanks असं होतं. काकू, थोडं घरात काय लागणार ते बघायचे. सामानाची जुजबी लिस्ट काढायची आहे. मला इथे किराणा दुकान कुठे आहे ते सांगा. संध्याकाळी घेऊन येईन. तुला एकटीला जायची काही गरज नाही. वरुण घेऊन जाईल तुला बाईकवरून. म्हणजे रस्ते कळतील, तो चार ठिकाणं दाखवेल, मग तुझी तू जात राहा. वंदनाने कोणाला बोलू न देता पटकन म्हटले. सायलीला तर काय बोलावे कळलंच नाही. बरं, मी सांगते. आता मी निघते, ती उठत म्हणाली. हो जा बाळा, थोडा आराम कर. विवेक यांनी सायलीला ग्रीन सिग्नल दिला. त्या तिघांचा निरोप घेऊन सायली तिच्या फ्लॅटमध्ये आली. दार लावून घेतले. अगं, आजच आली ती मुलगी. कोण कुठली, शंभूकाकांचं काय नातं आहे माहीत नाही आणि तू तिला प्रश्न विचारतेस. परत वरुण बरोबर खरेदीला जा सांगतेस. बिचारी किती बुजली असेल. विवेक वंदनाला थोडं नाराजीने बोलले. काही नाही हो, किती साधी आणि सुंदर आहे, बघितलं नाही का? मन मिळावू आहे. फक्त जेवायला आली नाही, मला मदतही केली. अशा मुली. आई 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 स्टॉप घे. तुझी गाडी कुठल्या ट्रॅकवर चालली कळते मला. आणि असा काही विचार करू नकोस, ती आजच आले अशाने पळून जाईल. वरुण हसत म्हणाला. त्याला विवेक यांनीही साथ दिली. तुम्ही बाप लेक दोघे सारखेच. माझ्या मनाची कोणाला किंमतच नाही मुळी. आई आहे, मुलासाठी वाटणारच ना. वंदनाने डोळ्याला पदर लावायची ॲक्टिंग केली. ए आई, कुठला विषय कुठे नेऊ नकोस आता. काही तासच झाले आहेत तिला येऊन. प्लीज शांत हो गं. वरुण हात जोडत म्हणाला व उठून त्याच्या बेडरूमकडे निघून गेला. पाहिलं, लग्नाचा विषय निघाला की हा असा पळतो. सूनमुख बघायचे, नातवंडांना खेळवायचे आहे, आजी म्हणून हाक मारणारे बोबडे बोल ऐकायचे आहेत. काय काय मला मला ना रायकरांना एक अर्जंट कॉल करायचा आहे. आत्ता आठवण झाली बघ, आलोच करून. विवेक तिला थांबवत बोलले. मोबाईल घेऊन तिथून काढता पाय घेतला व त्यांच्या बेडरूमकडे गेले. मला कळतात हो तुमची नाटकं, पण मीही खमकी आहे म्हटलं. कसं वटणीवर आणते बघाच. वंदना धुसफुसली. सायलीने मोजकीच सामानाची लिस्ट काढली. पैसे जपून वापरायचे होते. काहीतरी काम मिळायला हवं, निदान स्वतःचा खर्च तरी भागेल. अतिविचाराने सायली थकली. तिचा इवलासा मेंदू दमला. खिडक्यांना पडदे सारून ती तिथेच हॉलमध्ये सोफ्यावर झोपली. थोड्याच वेळात गाढ झोप लागली. May I come in sir? आवाजाच्या रोखाने आरवने पाहिलं. दारात अकाउंटंट हेड भोसले उभे होते. Please come, Aarav म्हणाला. भोसले आत आले. तुम्ही मला बोलवायचे होते, मी आलो असतो, आरव त्यांना म्हणाला.
सर, तुम्ही मालक आहात या कंपनीचे. भोसले साहेब, आपल्यात मालक नोकर हे आणू नका. दादाजींबरोबर तुम्ही काम केलंय, त्याचाच फायदा कंपनीला होतोय. तुमच्यासाठी माझ्या मनात विशेष आदर आहे आणि तो कधीही कमी होणार नाही. तुम्ही सर म्हणता तेही मला आवडत नाही, पण तुम्ही ऐकतच नाही. आरव प्रामाणिकपणे म्हणाला. हो, मला माहिती आहे ते. सर, एक विचारायचे होते. हो, विचारा ना. दोन दिवस झाले सायली आली नाही. मी हे तुम्हाला विचारायचे कारण की तुम्हीच तिची पर्सनल शिफारस केली होती. तसंही कामात अतिशय फास्ट आणि हुशार आहे. सगळं समजून घेते, मग काम करते. भोसले साहेब बोलत होते. पण आरवच्या जखमेवरची खपली निघाली. त्याचा चेहरा पडला. त्यालाही सायलीची आठवण आली. तिचं बोलणं, मध्येच हलकं हसणं आणि मधाळ दिसणं सारंच डोळ्यासमोरून तरळून गेलं. सर, आरव सर, भोसलेंनी त्याला हाक मारली. Yes, I know. काही दिवस ती येणार नाही आहे. तिच्या घरी पुण्याला अर्जंट जावं लागलं. आईची तब्येत ठीक नाही आहे. येईल वन वीकमध्ये. आरवने काहीही थाप मारून दिली. ओके सर, नो प्रॉब्लेम, मी येतो. भोसले म्हणाले व केबिनमधून निघून गेले. ते गेल्यावर आरवने हातातली फाईल धाडकन टेबलावर आपटली. कुठे आहेस तू सायली? एका शब्दाने बोलली नाहीस की सफाई दिली नाहीस. खरंच तू ती होतीस का की नव्हतीस? मला कसं कळणार? का नाही काही बोललीस? हो, मीच तुला बोलू दिलं नाही. अपमान करून हाकलून दिलं. किती चुकीचं वागलो मी. तू कुठल्या परिस्थितीमध्ये मला भेटली होतीस हे माहीत असूनही तुला बाहेर काढलं. नो नो, मी खूप मोठी चूक केली. मला माहीत नाही हे काय आहे, पण तू सतत माझ्यासमोर असावीस असं वाटतं. तुला जगातली सारी सुख द्यावी असं वाटतं. Please come back, damn it, please come back. कुठे आहेस तू? मी चुकलो, प्लीज कम. एवढा मोठा सक्सेसफुल बिझनेसमॅन सायलीच्या आठवणीने कासावीस झाला. मी तुला शोधून काढणार. सायली ताडकन उठून बसली. आता पाहिलं होतं ते स्वप्न तर? तिने आजूबाजूला बघत म्हटले. आरव तिला वेड्यासारखा हाक मारतोय असा भास झाला. आता झोप येणं शक्य नव्हते. ती उठली व फ्रेश व्हायला बाथरूममध्ये गेली. डोर बेल वाजली. सायलीने दार उघडले. समोर वंदना उभी होती. काकू, चल, चहा केलाय म्हणून तुला बोलवायला आली. काकू, उगाचच त्रास. काही त्रास नाही गं, आमच्यासाठी केलाच आहे. तुझा एक कप वाढवला. आणि मला सांग, सामान आहे का इथे चहा करायला? मग चल पटकन, काका थांबलेत. वंदनाने तिला काही बोलूच दिलं नाही. सायलीने दार लॉक केले व तिच्या मागे गेली. मी थोडं सामान आणीन म्हणते, सायली बोलली. हो, जा ना. मी म्हटले ना, वरुण घेऊन जाईल तुला बाईकवरून. वंदना तिचा शब्द उचलत म्हणाली. वरुणने त्याच्या बाबांकडे पाहिलं. पण मी काय करू अशा अर्थाने त्यांनी खांदे उडवले. सायलीने जबरदस्तीने कप धुवून ठेवले. जा तू, सामानाची पिशवी घेऊन ये. वरुण नेईल तुला. वंदना बोललीच. हो, आले. सायली तिच्या फ्लॅटमध्ये आली.
आई, काय हे? तिला जवळजवळ जबरदस्ती करतेस माझ्याबरोबर येण्यासाठी, वरुण वैतागून बोलला. हा असू दे रे, काय जबरदस्ती केले, शेजार धर्म निभावते. तरुण मुलगी, अनोळखी जागा, बाहेर बघ, अंधारून यायला लागले, वंदना डोळे मोठे करत म्हणाली. विवेक व वरुण दोघांनी खिडकीतून बाहेर पाहिले. ती म्हणत होती ते बरोबर होतं. येस मॉम, नेतो तिला. खुश? गुणी माझं बाळ ते. जा जा. वरुणने हेल्मेट की घेतली व तो बाहेर आला आणि समोरून सायली बाहेर आली. तिने दार लॉक केले, चावी वंदनाकडे दिली. Let's go, वरुण म्हणाला. बाळा, हळू चालव बाईक, नीट ने तिला, बॅगा तूच उचल, अंधार होतोय. वंदनाची बडबड ऐकायला दोघेही तिथे नव्हते. लिफ्टने ते ग्राउंड फ्लोअरला आले होते. तू थांब, मी बाईक घेऊन आलो, वरुण बोलला व पार्किंगमध्ये गेला. बसलीस का नीट? वरुणने हेल्मेटची काच वर करत विचारले. सायली पहिल्यांदा कोणा मुलाच्या बाईकवर बसत होती. अविनाशबरोबरही ती कारने जायची. बाईकवर टू साईड बसणं कधीही सेफ तिने वाचलं होतं. वन साईड बसलं तर वजन एकाच बाजूला पडतं आणि ते सेफही नसते. काय करू काय करू, सायली गोंधळली. तू बसली नाहीस का अजून? हो, ते मी बसतेच आहे. शेवटी कसरत करत वरुणच्या खांद्याला पिशवीने हात लावत टू साईड पटकन बसण्याच्या नादात तिचं डोकं हेल्मेटवर आपटलं. हे सारं दिव्य होऊन ती शेवटी बसली. स्पीड ब्रेकर, इमर्जन्सी ब्रेक यात पाठीमागचा पुढच्याच्या अंगावर पडतो. अरे बापरे! शॉपिंगसाठी घेतलेल्या दोन दोन ज्यूट बॅग्स तिने सरळ दोघांच्या मध्ये ठेवून दिल्या. मी बसले, निघूया, मनासारखं झाल्यावर सायली म्हणाली. बिचारा वरुण. सायलीने ठेवलेल्या ज्यूट बॅगचा चरचरीतपणा त्याला टोचू लागला, पण आता सहन करण्यापलीकडे त्याच्या हातात काही नव्हते. सायलीने ए वन स्टोअरमधून जरुरी वाण सामान खरेदी केले. बिस्किटं, वेफरचे पाकीट, खारी, टोस्ट वरच्या खाण्यासाठी खरेदी केलं. दूध, दही, तूप घेतले. थोडा भाजीपाला खरेदी केला. लिस्टमध्ये लिहिलेलं बहुतेक सारं सामान घेऊन झालं. एक बॅग पूर्ण आणि दुसरी बॅग पाऊण भरली. मला एक सुरी कातरी घ्यायची आहे. ह्या स्टोअरमध्ये मिळेल, चल, वरुण तिला घेऊन गेला. सायलीने एक मीडियम आकाराची सुरी व छोटी कातर खरेदी केली. खरं म्हणजे तिला रात्री झोपण्यासाठी एखादा गाऊन बघायचा होता, पण ती सगळे पैसे घेऊन आली नव्हती आणि हातातले पैसे संपत आले होते. किंमत काय असेल तेही तिला माहीत नव्हते. अजून काही घ्यायचं आहे का? वरुणच्या आवाजाने ती भानावर आली. नाही, बहुतेक सारी खरेदी झाली आहे. चल, इथे एक छान फॅमिली रेस्टॉरंट आहे, ज्यूस घेऊया, दोन्ही बॅग उचलत वरुण म्हणाला.
तुम्ही का बॅग उचलताय? एक माझ्याकडे द्या. त्याच्याकडून एक बॅग घेत सायली पटकन बोलली. आई काय म्हणाली ते ऐकलं नाही का? वरुण असे बोलला आणि सायली एकदम हसली. अचानक आलेलं हसू तिच्या डोळ्यात उतरलं. वरुणने तिला आल्यापासून गंभीर दुःखी पाहिलं होतं, पण आता ती वळवाच्या पावसासारखी अचानक हसली होती, मनापासून. त्या हास्यात ती खूपच सुरेख दिसत होती. एक क्षण वरुणचीही तंद्री लागली. निघ निघूया? आपण चुकीचं हसलो असं वाटून ती ओशाळली. I am sorry, Sayali खाली पाहत बोलली. त्यात सॉरी कशाला? हसायला कुठलंच कारण ठेवू नकोस. जेव्हा मनात येईल तेव्हा हस. एकटी किंवा चार चौघात. कधी कधी आपल्या हास्यात दुसऱ्याचं दुःख हलकं करावं. Laughing is the best medicine, you know, Varun हसत म्हणाला. किती छान बोलला हा. इतकं आपलेपणाने समजावून सांगितलं. सायली त्याचा विचार करत होती. जाऊया का? आता माझे हात दुखू लागलेत. ओ नो, सायली परत वरमली. पण मी नाही येणार. का? वरुण एकदम शॉक झाला. माझ्याकडे एक बॅग द्या तरच, सायली हट्टाने बोलली. घे. हॅपी? वरुणने एक बॅग तिच्यासमोर धरली. ती बॅग घेतल्यावर तिला समजलं की ती किती जड आहे आणि अशा बॅग्स घेऊन तो उभा होता. रेस्टॉरंटमध्ये एक कोपऱ्याचं टेबल बघून दोघे बसले. लोकांची गर्दी होती, पण छान वाटत होते. काय घेणार? अम एनिथिंग ज्यूसमध्ये. ओके. तुझ्यासाठी स्ट्रॉबेरी मिल्कशेक आणि मला कोल्ड्रिंक सांगतो. कोल्ड कॉफी सांगतो. ओके. पाच मिनिटांत त्यांची ऑर्डर आली. थंड पोटात गेल्यावर सायलीला खूप बरं वाटलं. थोडी भूकही लागली होती, त्यामुळे पोटही भरलं. वरुणने बिल चुकतं केलं व दोघे बाहेर आले. खूप छान होता मिल्कशेक, सायली म्हणाली. आवडलं ना? मग आता इथे यायला हरकत नाही. कोणाला? न समजून तिने विचारलं. तुला आणि आईला. आईला शॉपिंग कमी, पण असं रेस्टॉरंटमध्ये जायला खूप आवडते, वरुण हसला. सायलीही हसली. आता तर दोन भरलेल्या बॅग्स होत्या. सायली परत गोंधळली. तू बस आधी, वरुण म्हणाला. सायली बसल्यावर त्याने एक बॅग तिच्याकडे दिली, जी तिने दोघांच्या मध्ये ठेवली. एका बॅगेचं तोंड नीट बांधून वरुणने ती त्याच्या पुढे ठेवली. जागा अगदीच कमी झाली. सायलीला थोडं मागे सरकावं लागलं आणि ज्यूट बॅगेचा चरचरीतपणा बिचाऱ्या वरुणची पाठ लाल करत होता. Sayali, if you don't mind, खांद्याला धर माझ्या, वरुण म्हणाला. मी ओके आहे, don't worry. Helmet घालून वरुणने बाईक स्टार्ट केली. तो सायलीचा मागे तोल गेला आणि तिने पटकन वरुणच्या खांद्याला धरले.
एका सिग्नलवर बाईक थांबली. कधी एकदा सोसायटी येते आणि उतरते असे सायलीला झाले होते. जास्त त्रास वरुणलाच होत होता हे तिला कळत होते. तो त्यांच्या बाईकच्या बाजूला एक आलिशान मर्क येऊन उभी राहिली. सिग्नलवरती कार थांबली तसं लॅपटॉपमध्ये बघणाऱ्या त्याने मान वर करून पाहिले. सिग्नल सुटायला काही सेकंदच होते. त्याने सहज म्हणून उजव्या बाजूला पाहिले आणि त्याच्या डोळ्यात विस्फोट झाला, कारण त्याचे डोळे ते पाहत होते. सायली एका हेल्मेट घातलेल्या माणसाच्या बाईकवर बसली होती. त्या काही सेकंदात तो उजव्या बाजूने वळत मागे बसलेल्या सायलीशी काही बोलला असावा, कारण सायली हसली होती आणि हे बघणारा तो आरव मल्होत्रा होता. एका क्षणात उतरून तिच्याकडे जावं असं झालं त्याला. तो ते करण्याच्या तयारीतही होता, पण तीन, दोन, एक आणि सिग्नल सुटला आणि वरुणने बाईक वाऱ्यासारखी पुढे नेली. सायलीने पटकन त्याच्या खांद्यावर हात ठेवला. आरवने बघितलं आणि आता डोकं फुटून जाईल असं वाटलं. शंभर टक्के ती सायली देशमुखच होती. त्या मुलाने हेल्मेट घातलं होतं. तो कोण हे समजलं नाही. म्हणजे सायली एक धोकाच आहे, मृगजळ आहे. ज्याच्या मागे मी पळत होतो तो नक्कीच अविनाश असणार, जो तिला भेटायला आला होता. मी तिला बाहेर काढलं तसं दोघे परत भेटले आणि ती खोटी दुष्ट मुलगी हसते, शॉपिंग करते. नाही नाही, खूप मूर्ख बनवले ह्या मुलीने मला. मी तर प्रेम करायला लागलो होतो आणि ती. नो. आरव चवताळला. रागाने लाल झाला. तुला कधीच माफ करणार नाही मी, तो मनाने आक्रोश करत होता. त्याच्या कारने डावीकडे वळण घेतले. दोन्ही बॅग्स खाली ठेवल्यावर सायली उतरली. ऐ ग, आह, वरुणच्या तोंडून निघालं. काय झाले? नो, नथिंग, वर वरुण कसं नुसं तोंड करत म्हणाला. काय झालं, प्लीज सांगा. जूट बॅगने पाठ लाल केले माझी आणि कदाचित चाकूचं टोक लागत होतं. तरी बरं तोंडाला पेपर बांधून दिला होता, नाहीतर काही खरं नव्हते. डायरेक्ट आत घुसला असता. त्याही परिस्थितीत बिचारा वरुण हसला. सायलीने घाबरून तोंडावर हात ठेवला. ओ बाप रे, I am sorry, I am sorry, माझं चुकलं, मी बॅग नीट धरायला हवी होती. सायली बिचारी रडवेली झाली. चिल, एवढं काही नाही, तू थांब, मी बाईक लावून येतो. वरुण पटकन गेला. सायलीला खूपच गिल्टी वाटत होते. किती त्रास द्यायचा तिला वाटून गेले. वरुण आला व त्याने बॅग उचलली. दुसरी उचलणार तो सायलीने ती गच्च पकडून ठेवली. ओके, घे तू, चल आता. दोघे लिफ्टकडे चालू लागले. आरव मल्होत्रा की वरुण नाईक, तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून सांगा. कथालिखित आवाज Prachi Sule. धन्यवाद. Take care. कथा आवडली तर हाईप करायला विसरू नका.